धनगर समाज बांधवांनी उद्या शक्ती प्रदर्शन करावे, माऊली हळवणकर यांचे आवाहन. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी गेल्या पंधरा दिवसापासून पंढरपूर येथील टिळक स्मारकाच्या मैदानावर उपोषण सुरू आहे. या राज्यव्यापी उपोषणाच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर उद्या मंगळवार दिवशी समाज बांधवांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करून उपस्थित राहण्याचे आवाहन माऊली हळवणकर यांनी केले आहे. तर शासनाच्या विरोधात आज पंतनगर चौक येथे रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलं.
जय मल्हार. महाराष्ट्रातील सर्व मल्हार मावळ्यांना मानाचा जय मल्हार. संपूर्ण राज्यभर आपण रस्ता रोको आंदोलन करून आमच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल सगळ्यांचं जाहीर आभार. परंतु उद्या सकाळी अकरा वाजता पंढरपूरच्या या मैदानावर संपूर्ण राज्यातील धनगर बांधवांची एक आरक्षणाची वारी या ठिकाणी पंढरपूरला येणार आहे. पंढरपूर जाम होईल इतकी ताकद आपण दाखवावी, कारण आपली आरक्षण घेत असताना आपली डोकी मोजली जातात आणि सरकार फक्त डोक्यालाच भेट. आमच्या सहा जणांचा जीव गेला तरी हे सरकार निगरगट्ट आहे, हे भिणार नाही. म्हणून मोठ्या ताकदीनं पंढरपूरला उद्या सकाळी अकरा वाजता आपण पोहोचावं अशी विनंती करतो. आपण मोठ्या ताकदीने इथे याल ही अपेक्षा करतो, व्यक्त करतो. जय मल्हार.
धनगर समाजाचं गेल्या पंधरा दिवसापासून पंढरपूर या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करून आम्हाला लेखी मुख्यमंत्र्यांच्या सहीनं पत्र दिलं होतं की येत्या सात दिवसामध्ये धनगर महाराष्ट्रात असणारे जे धनगरचे डुप्लिकेट पास लागते ते रद्द करू आणि धनगर आरक्षणाचा जी आर आम्ही लागू करू. परंतु आरक्षणाचा उपोषणाचा आज पंधरावा दिवस आहे. आम्हाला डेडलाईन दिलेली संपूर्ण आज आठवा नववा दिवस आहे. परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सहीने दिलेले पत्र असून सुद्धा जर या प्रशासनातील अधिकारी कारवाई करत नसतील तर या सरकारला जाग कशी आणायची? म्हणून राज्यातील तमाम धनगर समाज आज प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेला आहे. जर याची दखल नाही घेतली तर उद्या महाराष्ट्रातील संपूर्ण समाज पंढरीच्या दिशेने निघालेला दिसेल आणि पंढरपूरमध्ये आषाढी वारी भरलेली आपल्याला दिसेल.